श्री स्वामी समर्थ. तर मी आहे तेजल आणि मी राहते डोंबिवलीत. तर आज आम्ही जाणार आहे कासार टाकायला. आता आम्ही खेळतो आहे उनो. उनो खेळून झाल्यानंतर आम्ही निघालो कासार टाक्याला जायला. तर आम्ही गेलो देवी भगवती आईच्या मंदिरात. तर आतमध्ये दर्शन घेतलंय. ते व्हिडिओ काढायला लावून नव्हतं, तर आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलो आणि बाहेरचा व्ह्यू खतरनाक. आणि ते मच्छीमारी करत होते. आम्ही सगळेजण आलो आणि बाकीचे नंतर येत. ह्या माश्यांना आम्ही खायला घालत होतो आणि ते असे वर येत. तर पाऊस पडायला लागला आणि नंतर आम्ही गेलो घरी. तर खूप जास्त सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला, बाय बाय.